डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. इतिहासात अजरामर नाव असणारं अनेक नेते असतात, पण ज्यांचे विचार आजही धोरणांमध्ये, व्यवस्थांमध्ये आणि हो समाजरचनेत दिसतात, अशा मोजक्या व्यक्तींमध्ये पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख हे केवळ स्वातंत्र्य लढ्यातील नेतृत्व नव्हते, तर स्वतंत्र भारताच्या घडणीतील एक संवैधानिक विचारवंत होते. जिथे देशाच्या लोकशाही मूल्यांचा पाया घातला गेला, अशा भारतीय संविधान सभेचे ते सदस्य होते. स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून त्यांनी शेतीला केवळ उपजीविका न ठेवता ती राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा कणा बनवण्याचा दृष्टिकोन त्यांनी दिला. शेतकरी, शेती आणि शाश्वत विकास या संकल्पना त्यांनी धोरणांच्या केंद्रस्थानी ठेवल्या. विदर्भातील कुणबी समाजास ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा त्यांचा हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला, ज्यामुळे आज विदर्भात आपल्याला सामाजिक समतोल पाहावयास मिळतो. एकोणीसशे बत्तीस साली स्थापन केलेली श्री शिवाजी शिक्षण संस्था ही केवळ शाळा महाविद्यालयांमध्ये एक साखळी न बनता ती ग्रामीण भागात तयार झालेल्या प्रशिक्षित मनुष्यबळांचा वटवृक्ष आहे. आज प्रशासन, पोलीस, न्यायपालिका आणि सार्वजनिक सेवेत कार्यरत हजारो विद्यार्थी हे त्यांच्या विचारांचं फलित आहे. bhausaheb देशमुख यांचा वारसा सांगतो, शिक्षण हीच खरी सामाजिक क्रांती आहे आणि संविधान हेच परिवर्तनाचे प्रभावी साधन आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्था amravati संचालित Anant Panjabrao Deshmukh स्पर्धा परीक्षा अकादमीच्या संपूर्ण चमूकडून आदरणीय डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.